तेरणेचा ढाण्या वाघ म्हणजेच खासदार ओमराजे निंबाळकर. तुळजाभवानीच्या मानाचा घट स्थापना सोडून खासदार ओमराजे परांडा तालुक्यातील वडनेर गावी रात्री 2 वाजता महापुरात उतरले. सोशल मीडियावर राजेंनी स्टंटबाजी केल्याच्या अफवा रंगल्या. चॅनलवाले जेव्हा गावी पोहोचले तेव्हा साऱ्यांचीच बोलती बंद झाली. तेथील परिस्थिती भयंकर व वेगळीच होती. आता सुद्धा एकटे ओमराजे व उद्धवजी ठाकरे बोलतात. सरकारने किती व कशी मदत करावी? कोरोना काळात PM care फंडात भाजपवाल्यांनी मदत जमा केली होती. तो आकडा साधारणपणे 2 ते 2.5 लाख कोटींच्या घरातील आहे. ती सर्व रक्कम मिळाली तर मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्र धुवून पुसून सुकून इस्त्री मारून चकाचक होईल. ओमराजेंनी तर पंजाबच्या धर्तीवर एकरी 20,000 रुपयांची मदत मागणी केली आहे. बाकीची मंडळी बोलायला सुद्धा तयार नाही. ओमराजे, नितीन देशमुख, कैलास पाटील, सुनील राऊत यांच्या विरुद्ध काही काळी जादू करून सुद्धा बदले नाहीत. शिवसेनेची जी बाळासाहेबांनी तालीम दिली ती या महापुरात कामी आली. तेरणा नदीचे पात्र पोहून जाण्याची कला ओमराजेंकडे होती. वाहून गेलो तरी कुठेतरी काठाला लागण्याची शक्यता बाळगूनच पाण्यात उडी घेतली. त्यांच्या या धाडसाला सलाम. मतदारांच्या कामाला आलो हेच भाग्य समजत आहे. वाघाची जरब तर अशीच असते. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.